अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचे पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टिकोनातून पाहिले त्या स्वरूपामध्ये स्वामींनी भक्तांना दर्शन दिले आहे. कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला श्री विठू माऊली स्वरूपात, तर कोणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांना त्यांच्या कल्याणासाठी अनेक लीलाही दाखवलेल्या आहेत. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन आहे. या दिनानिमित्त आपण विशिष्ट सेवा देखील करत असतो. या काळामध्ये आपण ज्या सेवा करतो त्या शीघ्र फलदायी ठरतात. तुम्ही सेवा केली आणि तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे ती तुम्ही स्वामींकडे मागितली तर ती पूर्ण होतेच. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना कधीही एकटे सोडत नाही. या काळामध्ये गुरुचरित्राचे पारायण करावे. त्याचप्रमाणे याआधी आपण श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त कोणत्या सेवा कराव्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्या सेवा खूप प्रभावी आहे आणि त्यानेही तुमच्या इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात, कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होते. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तो नक्की पहा आणि तुम्हीसुद्धा या सेवा करा. बघा, गुरुचरित्र पारायण करणं ही प्रत्येकाचीच इच्छा असते, पण काही गोष्टींमुळे पारायण करणं शक्य होत नाही. घरामध्ये लहान बाळ असतं किंवा वर्किंग असल्यामुळे किंवा गुरुचरित्राचे नियम पाहून अशी अनेक संकटं अडचणी येत असतात आणि त्यामुळे आपण हे पारायण करू शकत नाही. पण गुरुचरित्राचं पारायण केलं तर आयुष्याचं सोनं होतं. हे पारायण करणारा व्यक्ती मुळातच खूप भाग्यवान असतो आणि जो ही सेवा करतो ती फलदायीही ठरते, त्याची इच्छा प्राप्ती पूर्ण होते. गुरुचरित्राचे पारायण शक्य नसेल तर गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय आपल्याला श्री स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत दररोज वाचायचा आहे. आणि ज्यांना हा अध्याय देखील वाचणं शक्य नसेल त्यांनी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक श्लोक सांगणार आहे, तो म्हटला तरी चालेल. अगदी 2 ते 3 मिनिटं लागतील. तुम्ही गुरुचरित्रातील हा अध्याय किंवा हा श्लोक पठण केला तरी सुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पारायण पूर्ण केल्यावरती जे फळ मिळते तेवढंच फळ तुम्हाला या अध्यायाने आणि या श्लोक पठण केल्याने मिळणार आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की हा एक अध्याय वाचल्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील का, संकट दूर होतील का? आपल्या आयुष्यामध्ये इतकी दुःख असतात की कधी कधी असं वाटतं की खरंच देव आहे का? पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. आपला विश्वास आणि इथूनच स्वामींची लीला सुरू होते. फक्त आपला विश्वास तुटू देऊ नका. आई काय करते की बाळाला हवेमध्ये भिरकवते. काही क्षण ते बाळ हवेमध्येच असतं, पण तरीही ते हसत असतं, कारण त्या बाळाला विश्वास असतो की आपली आई आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास आपल्याला आपल्या स्वामी आईवरती ठेवायचा आहे. कधी कधी वाटतं हे शक्य आहे का, पण अशक्य ही शक्य करतील स्वामी.
कारण स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाहीये. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी तुम्हाला देतात. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा संकल्प न करता करा तरीही चालेल, त्याचे फळ तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. गुरुचरित्रातील 9वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. हा अध्याय जास्त मोठा नाहीये. गुरुवारपासून म्हणजेच 21 मार्चपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा व 10 एप्रिलपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. हा अध्याय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा पठण करा. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये पठण करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. 12 ते 12:30 हा कालावधी सोडून तुम्ही इतर कोणत्याही वेळेत दिवसभरामध्ये तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला जसे जेवणाचे नियम पाळायला लागतात, एक वेळ जेवणाचे नियम नाही पाळले तरी चालेल, पण मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कोणाविषयी अपशब्द बोलायचे नाहीयेत. जेव्हा तुम्हाला पिरियड्स असेल तेव्हा ही सेवा तुम्हाला करायची नाहीये. आणि जेव्हा तुमचं सुतक आहे तर सुतकाच्या काळामध्येही तुम्हाला हा अध्याय पठण करायचा नाहीये. मग फक्त श्रवण केलं तरी चालेल. ज्यांना हा अध्याय पठण करणं शक्य नाही त्यांनी मोबाईलवरती हा अध्याय लावून फक्त श्रवण जरी केला तरी त्याचे तुम्हाला पुण्यफळ मिळते. फक्त मनामध्ये सकारात्मकता आणि श्रद्धा असणं गरजेचं आहे. जेव्हा मनामध्ये सकारात्मकता असते ना आणि आपण एखादी सेवा करतो ना तेव्हा ती सेवा शीघ्र फलदायी ठरते. हा अध्याय तुम्ही ऑफिसमध्ये जाताना किंवा ऑफिसमध्ये असताना, ट्रॅव्हलिंगमध्ये असतानाही पठण करू शकता. आता गुरुचरित्रातील हा जो अध्याय आहे तो काहींना त्यांच्या वेळेनुसार जर पठण करणं शक्यच होत नसेल, श्रवण करणंही शक्य होत नसेल तर त्यांनी हा एक श्लोक पठण करायचा आहे. ज्यांना हा अध्याय पठण करणं शक्य नसेल तर त्यांनी हा श्लोक पठण करायचा आहे. त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. एक श्लोकी गुरुचरित्र पठण करणं हे अवघड नाही, मोठंही नाही, अवघे 2 ते 3 मिनिटं तुम्हाला फक्त लागणार आहे. त्यामध्ये एक श्लोक आहे जो तुम्हाला दररोज 11 वेळा म्हणायचा आहे. हा श्लोक तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर जरी म्हटला तरीही चालेल. यामुळे श्री दत्त महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. तर हा श्लोक असा आहे.
दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिल्ल वर्तचिय संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा.
हा श्लोक पूर्ण श्रद्धेने 11 वेळा म्हणा. तुम्हाला शक्य असेल तर 108 वेळाही तुम्ही हा श्लोक म्हणू शकता. गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर या सेवा तरी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आवर्जून केल्याच पाहिजे.
ते म्हणतात ना की एखादी सुवर्ण संधी असते ती हातातून सोडली नाही पाहिजे. त्याप्रमाणे स्वामींची सेवा करण्याची, दत्त महाराजांची सेवा करण्याची ही सुवर्ण संधी आपल्याला या कालावधीमध्ये दिलेली आहे देवाने, तर ही संधी तुम्ही सोडू नका. हा श्लोक जेव्हा आपण म्हणत असतो तेव्हा तुम्ही देवासमोर बसा, शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा व हा श्लोक म्हणा. हा अध्याय व श्लोक पठण केल्याने खरंच संकट येणार नाही का? असे नाही. वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही, ते कोणालाही थांबवताही येत नाही. ज्यावेळी कर्माचे भोग भोगून संपतात, भक्ती केल्याने संकट येणार नाही असे कधीच होत नाही, पण भक्ती केल्याने संकटाचा वेग कमी होतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे फक्त बोटावर निभावलं जातं. पण हे अनुभवण्यासाठी स्वामींवरती आपली श्रद्धा आणि विश्वास अतूट असला पाहिजे. तुम्ही ही जी सेवा करता ती फक्त मनापासून करा, आपल्याला त्याचे फळ मिळणारच आहे. तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तरी देवावरती रागावू नका, कारण कदाचित स्वामी तुम्हाला याच्यापेक्षाही जास्त काहीतरी चांगलं देणार असतील किंवा तुम्ही जे स्वामींकडे मागत आहात ते तुमच्यासाठी पुढे जाऊन चांगलं नसेल म्हणून कदाचित स्वामी तुम्हाला ते देत नाहीत. त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करत राहा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. जेव्हा आपले प्रारब्ध भोगून पूर्ण होतात तेव्हा कुठलीही सेवा केली ना की त्याचं फळ आपल्याला शीघ्र मिळतं. म्हणजे बघा, आपण बऱ्याच वेळा म्हणतो ना की मी खूप सेवा करते, मी स्वामींची इतकी इतकी सेवा करते, इतकी इतकी पारायणं करते, मी ह्या ह्या इच्छेसाठी 10-10 वेळा 11-11 वेळा पारायण केले, पण माझी ती इच्छा पूर्णच होत नाही. का? तर तुमचं प्रारब्ध, ज्यावेळी तुमचं प्रारब्ध भोगून कमी होईल त्यावेळी तुमची इच्छा शीघ्र फलदायी ठरेल, लगेच तुमची ती इच्छा पूर्ण होईल. आणि ज्यावेळी प्रारब्ध भोगून पूर्ण होतं ना त्यावेळी तुम्ही कुठलीही सेवा करा, ती तुमची लगेच फलदायी होते. तर अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपण या सेवा या व्हिडिओमधून जाणून घेतलेल्या आहे. तर तुम्हीही तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुमच्यावरती आलेली संकट, अडचणी यातून मार्ग काढण्यासाठी, दूर करण्यासाठी या सेवा आवर्जून करा. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you all.